सुस्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. श्री केदारनाथ प्रसन्न नमन मंडळ सावर्डे गुडेकरवाडी G P L group यांचं पर्व अकरावं अशा भव्य दिव्य ओपन अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा सन दोन हजार सव्वीस सालाबादप्रमाणे याही वर्षी जी पी एल ग्रुपच्या वतीनं एक नामांकित असणारी मानाची स्पर्धा आणि या संपूर्ण स्पर्धेकरता प्रथम पारितोषिक रोख रक्कम अकरा हजार सव्वीस आणि आकर्षक चषक, द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक सात हजार सव्वीस आणि चषक, तृतीय क्रमांक चार हजार सव्वीस आणि चषक, चतुर्थ क्रमांक तीन हजार सव्वीस आणि चषक. त्याप्रमाणे उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज यांच्यासाठी आकर्षक चषक असणारी ही मानाची स्पर्धा याही वर्षी ही स्पर्धा मोठ्या उत्साह वातावरणामध्ये या ठिकाणी G P L group Savarde Gudekarwadi यांच्या वतीनं ही स्पर्धा संपन्न होते. या स्पर्धेचा आजचा हा पहिला पहिला दिवस असेल. या जी पी एल ग्रुपच्या माध्यमातून भव्य ओपन अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा सन दोन हजार सव्वीस. नमन मंडळ सावर्डे गुडेकरवाडी जी पी एल ग्रुपची ही अतिशय नामांकित असणारी स्पर्धा आणि या स्पर्धेचं भव्य दिव्य मैदान पाहिलं तर अशी अतिशय नामांकित असणारं आणि सुटेबल असणारं हे मैदान म्हणून ह्या मैदानाची ओळख आहे. काही वेळा खेळपट्टी संत तर कधी आक्रमक होणारी खेळपट्टी म्हणून या जी पी एल ग्रुपची खेळपट्टीकडे ओळखलं जातं. अनेक स्पर्धकांना या मैदानाबद्दल माहीत असताना टॉसचा बॉस म्हणजे नाणेफेक जो जिंकेल तोच संघ प्रथम फलंदाजी करतो याविषयी अधिक सांगणं गरजेचं नाहीये. पण जी पी एलची ही अतिशय उत्कृष्ट बनवलेली खेळपट्टी या जी पी एलच्या कार्यकर्त्यांनी अतिशय दर्जेदार स्वरूपाची खेळपट्टी आपल्या हस्तकौशल्याने बनवलेली आहे. धन्यवाद. जीवतेवते अस्मितेची आणि याच दिव्याला आपण साक्ष देऊन या ठिकाणी दीप प्रज्वलन करूया. म्हणूनच मी मान्यवरांना विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते या कार्यक्रमाला दीप प्रज्वलन करूया.
अमोल हार. मी ते दीपप्रज्वलन करण्याकरता सर्वच मान्यवर त्या ठिकाणी आपला हातभार लावतील आणि या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करतील. हॅलो. ज्याला आद्य पूजेचा मान आहे, ज्याला ब्रह्मांडाचा नायक म्हणून संबोधलं जातं, असा संकटमोचक गणपती बाप्पांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्याकरता मी आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक शरदजी चव्हाण सर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते गणपती बाप्पांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करण्याकरता सज्ज राहूया. याचा मानकरी, ब्रह्मांडाचा नायक, संकटमोचक म्हणून गणपती बाप्पांच्या चरणावरती आपण पुष्पहार अर्पण करण्याकरता सन्माननीय शरदजी चव्हाण सर आपल्याला विनंती असेल की आपल्या शुभ हस्ते प्लीज आमच्या रिक्षा संघ निलेश सावंत या इकडे या पाहुण्यांच्या इकडे आपण दीपप्रज्वलन करण्यामध्ये सामील होऊया. कारण मित्रांनो, आपली एक साथ आम्हाला एक बळकट देण्याची, एक उमेद देण्याची ही साथ आहे, म्हणून आपण सर्वांनी ताकद होऊया. मी दीप प्रज्वलन करण्याकरता आमच्या रिक्षा संघटनेचे धनादेशचे कार्यकर्ते संतोषजी सावंत यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे निलेशजी सावंत, आमचे पामेश्वर धावडे यांना सुद्धा विनंती करतो. मी सर्वच मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या शानदार दीपप्रज्वलन कार्यक्रमामध्ये सामील होऊया. या ठिकाणी आमच्या रिक्षा संघटनेचे धडाडीचे सभासद परमेश्वर धावडे यांच्या शुभ हस्ते हा दीपप्रज्वलन कार्यक्रम संपन्न होतोय. यानंतर अखंड ब्रह्मांड नायक गणपती बाप्पांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्याकरता सन्माननीय शरदजी चव्हाण सर आपल्याला विनंती करतो की आपण झालं ना. हा. त्यानंतर
महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करण्याकरता मी ग्रामपंचायत माजी सदस्य सन्माननीय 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 उदयशेठ सुरू यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते, त्याप्रमाणे सन्माननीय दत्तूजी चव्हाण आपल्या दोघांच्या संयुक्तरित्या या प्रतिमेला पुष्प अर्पण करूया. नरेश जाधव सर यांच्या शुभ हस्ते हा पुष्प अर्पण करूया. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाश्रीश महाराज धीराज राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
ग्रुपचा जो लोगो होता तो लोगो काढणारा एक धडाडीचा कलाकार म्हणून ज्याच्यावर अखंड रत्नागिरी जिल्हा पाहतो असा अनंत उर्फ तात्या गुडेकर मातोश्रीचं नुकतंच परवा दिवशी निधन झालं. एक दुःखाचा डोंगर कोसळत असताना इथं नक्कीच तात्याची उणीवा भासली. अशी भागीरथी राजाराम गुडेकर यांच्या आत्म्यास चिर शांती लाभावी म्हणून आपण एक मिनिट स्तब्ध उभं राहून सर्वांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण करूया. तर सावधान, विश्राम. यानंतर आपण मैदानामध्ये जाऊया. आपण साक्ष देऊन या भव्य दिव्य क्रीडा नगरीचं असू देत किंवा या भव्य दिव्य एक उत्तम दर्जाचं मंडळ म्हणून ओळखलं जातं. अतिशय चांगल्या प्रकारचं नीटनेटके स्वरूपाचं या ठिकाणी नियोजनाचं माध्यम वापरून एक दिलानं एकजुटीनं काम करण्याचा त्यांचा नेहमीच मोलाचा वाटा असतो. असं GpL ग्रुप म्हणून या GpL ग्रुपची ओळख आपण या ठिकाणी पाहतोय. या ठिकाणी श्रीफळ वाढण्यासाठी आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व एक अखंड सावर्डे गावामध्ये तोफ म्हणून ओळखलं जाणारं उत्तम दर्जाचं नेतृत्व आपल्या कासरवडी कासरवडी विभागाला मिळालं आणि या विभागाला सोनं करताना ज्यांची साथ आपल्याला नेहमी सापडते असे बाळशेठ मोरे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवला जातोय. यानंतर आपण पिचचं उद्घाटन करण्याकरता ज्येष्ठ नागरिक सन्माननीय दत्तूजी चव्हाण सर यांना विनंती करूया आणि सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी शानदार सोहळ्याचं आपण सर्वजण साक्षीदार असताना पाहतोय. आमच्या GpL ग्रुपचे सर्वच पदाधिकारी पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये स्थानिक मंडळाचे सर्वच पदाधिकारी आणि सर्व सभासद मंडळी यांच्या उपस्थित हा शानदार चालणारा सोहळा आपण या ठिकाणी पाहतोय. सुद्धा बॅटिंग करण्याकरता लगोरीचा खेळ विसरून आपण लगोर खेळण्यामध्ये माहिर होतात, पण सध्या आपण क्रिकेटमध्ये रमायचं आहे. युवकांना प्रेरणा द्यायची असेल तर आपल्याच ज्येष्ठ नागरिकांकडून हा एक सुरेख फटका मारण्याचा प्रयत्न. यानंतर बॅटिंगसाठी बॅटिंगसाठी दत्तूजी चव्हाण आणि बॉलिंगसाठी शरदजी चव्हाण. चव्हाण बंधू जी जोडी आहे एक उत्तम दर्जाचं नेतृत्व आपल्या भागाला लाभलंय. बॉलिंग पिचवर दत्तूजी चव्हाण आणि बॅटिंग पिचवर शरदजी चव्हाण.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा आपण गुगली चेंडू टाकला. दत्तूजी चव्हाण गुगली टाकण्यामध्ये नेहमीच माहीर आणि असा चेंडू टाकण्यामध्ये पाहूया दत्तूजी चव्हाणचा, पण नुसतं फटकावलाय. मोलाची साथ आणि साथ लाभते असे बाळूशेठ मोरे यांचं यथोचित सन्मान केला जातोय. यानंतर जोरदार टाळ्या होऊयात, कारण ज्यांची साथ आपल्याला नेहमी लाभते त्याप्रमाणे यांचा यथोचित सन्मान केला जातोय. त्यानंतर सन्मान केला जातोय. त्यानंतर सावंत, त्याप्रमाणे गावडे याचा सुद्धा सा- अ, स- सन्मान करूया. सुपुत्र आणि ज्यांची नेहमीच प्रार्थना उपस्थित असते, एका तरुण उद्योजक म्हणून सन्माननीय सुयोगजी भंडारी यांनी सोबत आलेले ऋषिकेश खानविलकर, एक युवक. त्याप्रमाणे मग बाळारामजी गुडेकर यांचा येथील सन्मान करूया. जोरदार टाळ्या होऊ देत आपल्या लाडक्या नेतृत्वासाठी. त्याप्रमाणे कृष्णाजी गुडेकर, एक ज्येष्ठ नेतृत्व, याचा सुद्धा सन्मान करूया. सन्मान करणे एक धडाडीचं नेतृत्व. त्यानंतर मारुती गुडेकर, एक ज्येष्ठ नेतृत्व म्हणून. त्याप्रमाणे गुडेकर यांना विनंती करतो, त्यामुळे सन्मान करूया. बायाजी गोरिवले यांना सुद्धा सन्मान करूया. या यांना सन्मान करूया. मी राहुल पवार
आता नाही तर माझी गडबड मी तुला फोन करतो.
ज्या- ज्यांनी ही संपूर्ण GpL ग्रुप आपल्या युट्यूबच्या माध्यमातून अखंड जगासमोर ठेवण्याचं काम केलं, असं Kokan book युट्यूब लाईव्हचे
फोटो कसा काढायचा काय दाखवतो फोटो फक्त क्लिक. धर अमित, फोटो हे आम्ही धर.
मालक सन्माननीय गणेशजी खापरे याचा यथोचित सन्मान करूया. मी बाळाराम गुडेकर, आपल्या मंडळाचे अध्यक्ष बाळारामजी गुडेकर यांना विनंती करतो की आपण Kokan book YouTube लाईव्हचे सर्वे सर्वा सन्माननीय गणेशजी खापरे यांचा यथोचित सन्मान करूया, कारण ही संपूर्ण स्पर्धा ज्यांच्या माध्यमातून अखंड जगासमोर नेण्याचं काम करणारे गणेशजी खापरे यांचा यथोचित सन्मान केला जातोय. धन्यवाद. GpL ग्रुप सन दोन हजार पण नजर चुकी थोडंसं राहिला सन्मान होता, कारण हे जे वातावरण निर्माण करण्याचं काम ज्यांनी केलंय, असे या स्पर्धेला ज्यांनी कॅप सन्मानित केलाय, असा आपला GpL ग्रुपचा युवा नेतृत्व सूरज गोरिवले यांचा यथोचित सन्मान करूया. आणि हा सन्मान करण्याकरता बाळशेठ मोरे आपल्याला विनंती करतोय की या GpL ग्रुपच्या सर्वच सभासदांच्या डोक्यामध्ये जे कॅप दिसत आहेत ते आमच्या सूरज गोरिवलेच्या माध्यमातून सन्मान झाला आहे. आपण या ठिकाणी आपण GpL नावाची कॅप या ठिकाणी सन्मान करतोय करण्याकरता सूरज गोरिवले यांच्या माध्यमातून सहकार्य झालं, त्याबद्दल यथोचित सन्मान करण्याकरता आम्ही बाळशेठ मोरे यांना विनंती करतोय. कारण कोणताही युनिफॉर्म असेल तर निश्चितच तिथे व्यक्ती महान दिसते आणि अशा प्रकारचा हा GpL ग्रुपचा कार्यकर्ता आपल्याला कॅप अशाच प्रकारची दानशूर व्यक्तीपणा गुडेकर आणि सूरज चंद्रकांत गुडेकर याला सुद्धा सन्मान करण्याकरता मी बाळूशेठ मोरे आपल्याला विनंती करतो. त्याप्रमाणे शरदजी चव्हाण असतील किंवा दत्तूशेठ चव्हाण असतील, या सर्वच मान्यवरांना विनंती करतो की आपण या तिन्ही आमच्या दानशूर टी शर्ट सन्मानित करणाऱ्या गुडेकर बंधूंचा यथोचित सन्मान करूया आणि टी शर्टचं अनावरण करूया. शंभर टी शर्ट या ठिकाणी सन्मान केले, सॉरी एकशे वीस टी शर्ट या ठिकाणी सन्मानित केले आहेत. अमोल गुडेकर असतील, अरुण गुडेकर असतील, सूरज चंद्रकांत गुडेकर यांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करण्याकरता बाळूशेठ मोरे, दत्तूशेठ चव्हाण आणि शरद चव्हाण सर यांना विनंती करतो की आपण संयुक्तरित्या या तीन आमच्या दानशूर पट्टूंचा यथोचित सन्मान करूया. आणि पुन्हा एकदा आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया की अशाच प्रकारच्या पुढच्या वर्षी याही पेक्षा एकशे वीस पेक्षा दीडशे ते दोनशे टी शर्ट आम्हाला मंडळाला मिळाला मिळाव्यात अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.